कुछ दिनों तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है. अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए. रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए.
हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिला असेलच. व्हिडिओमध्ये दिसणारी बुरखाधारी महिला दुसरी तिसरी कुणी नसून हिंदुत्वाचा त्याग केलेल्या उबाठा सेनेची हस्तक आहे. व्यासपीठ सुद्धा उबाठा सेनेचं आहे आणि त्या बुरखाधारी महिलेच्या संविधानाच्या आडून रामायणावर हल्ला करण्याच्या कृतीला हसून दाद देणारे सुद्धा उबाठा सेनेचे आहेत. उबाठा सेना स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडतीये, त्यासाठी त्यांनी मुस्लिम तुष्टीकरणाचा मार्ग अवलंबलाय. पण त्यासाठी ते आणि त्यांचे बुरखाधारी हस्तक संविधानाच्या आडून रामायणाला विरोध करतायत. पण ते विसरतायत की भारतीय संविधानाच्या मूळ प्रतीवर सुद्धा प्रभू श्रीरामांना स्थान देण्यात आलंय. थोडक्यात काय, तर संविधान निर्माणकर्त्यांनी ज्या गोष्टीचा आदर केला त्याचा अवमान करण्याचा विडा उबाठा सेनेनं उचललाय. बाकी त्या बुरखाधारी हस्तक ताईंनी उबाठाच्या राजकीय अजेंड्याला बळी न पडता मुस्लिम समाजातील महिलांच्या आणि एकंदरीत सर्व महिलांच्या उन्नतीसाठी काहीतरी भरीव कामं करावीत अशी सदिच्छा.